prada आणि कोल्हापुरी चप्पल या वादानंतर पहिल्यांदाच prada कंपनीचं शिष्टमंडळ कोल्हापुरात दाखल झालं. कोल्हापुरी चप्पल बनवल्या जाणाऱ्या भागांमध्ये भेट देत या शिष्टमंडळाच्या सदस्यांनी कोल्हापुरी चप्पल नेमकी बनते कशी, त्यासाठी कारागीर कसे काम करतात, त्यांच्या समस्या नेमक्या कोणत्या आहेत, या सर्व बाबींबाबत चर्चा केली. यावेळी या शिष्टमंडळाच्या सदस्यांना स्वागत करताना व्यावसायिकांनी कोल्हापुरी चप्पल भेट म्हणून दिली. तसेच कोल्हापुरी चप्पल पायात घालून बघत या शिष्टमंडळाच्या सदस्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या कोल्हापुरी चपलेचं आणि हस्तकलेचं कौतुकही केलं. यावेळी शिष्टमंडळामधील कंपनीचे संकलन आणि विकास प्रमुख, तांत्रिक आणि उत्पादन विभागातील वरिष्ठ अधिकारी तसेच सल्लागार आणि व्यावसायिक आणि Maharashtra Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरलचे अध्यक्ष ललित गांधी, कोल्हापुरी चप्पल व्यावसायिक आणि अनेक कारागिरी उपस्थित होते. कंपनीसोबतच्या चर्चा सकारात्मक झाल्यास जगप्रसिद्ध कोल्हापुरी चप्पल उद्योगाला ऊर्जितावस्था मिळेल असा विश्वास यावेळी Maharashtra Chamber of Commerce and इंडस्ट्रीचे अध्यक्ष
prada या जगप्रसिद्ध फॅशन ब्रँडची टीम आज मिलान ते रोम, रोम ते दिल्ली, दिल्ली ते अहमदाबाद असा विमान प्रवास करत कोल्हापूरला पोचली आहे आणि ही प्राडाची टीम पहिल्यांदाच भारतात आली आहे. आज कोल्हापुरी चपलाचा जो एक कॉन्ट्रावर्सी प्राडाच्या एक्झिबिशनच्या माध्यमातून तयार झाली, त्याचा एक पुढचा टप्पा आहे. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सने प्राडाबरोबर संपर्क साधून त्यांनी कोल्हापुरी कारागिरांच्याकडून चप्पल थेट खरेदी करावं असा त्यांना प्रस्ताव केला आणि त्या माध्यमातून या कारागिरांचा विकास झाला पाहिजे. प्राडानं चेंबरची विनंती मान्य केली आणि त्यांची टेक्निकल टीम, त्यांचे जे जागतिक जे डिव्हिजन आहे फुटवेअरचं, त्याचे जगातले प्रमुख, त्यांच्या फुटवेअर डिझायनिंगचे जागतिक प्रमुख आणि त्यांचे बाकीचे कन्सल्टिंग डिपार्टमेंट अशा 6 टेक्निकल लोकांचे जे जागतिक हेड आहेत त्यांच्या टेक्निकल डिपार्टमेंटचे, ते सर्वजण आज कोल्हापूरमध्ये आलेले आहेत. ते या ठिकाणच्या चपलाच्या उत्पादनाची प्रक्रियेची माहिती घेत आहेत. ही प्रोसेस कशा पद्धतीनं होते, यामध्ये क्वालिटी कशा पद्धतीनं मेंटेन केली जाते आणि प्राडाच्या जे क्वालिटीचे रिक्वायरमेंट आहेत त्यासाठी काय करावं लागेल याचं इव्हॅल्युएशन आज या वेगवेगळ्या ठिकाणच्या भेटीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि याच्या पुढच्या टप्प्यामध्ये प्राडाचे global business head, global corporate communication head यांची टीम ही ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये पुन्हा महाराष्ट्रामध्ये पुढच्या गोष्टींची चर्चा करून निर्णय घेण्यासाठी येणार आहे. प्राडाच्या या प्रदर्शनाच्या वादानंतर जगभराच्या सगळ्या फॅशन ब्रँडचं सुद्धा कोल्हापूरकडे लक्ष गेलेलं आहे. कोल्हापुरी चप्पलाला फार मोठं ग्लॅमर तयार झालेलं आहे आणि प्राडासारख्या ब्रँड ज्यावेळी कोल्हापुरी चप्पल त्यांच्या प्रोडक्शन रेंजमध्ये आणतो त्यावेळी हा एक लक्झरी ब्रँड होऊ शकतो कोल्हापुरी चप्पल, असं एक डेफिनेशन तयार झालं आणि कोल्हापुरी चप्पलला हाय एंड प्रॉडक्ट म्हणून या जगाच्या बाजारपेठेत आणता येईल. प्राडासारखा जगातला सर्वात मोठा लक्झरी ब्रँड ज्यांचा वर्षाला 50,000 कोटीची विक्री आहे, तो ब्रँड कोल्हापुरातल्या आपल्या जवाहरनगर, सुभाषनगर या ठिकाणी येणं आणि आपल्या कारागिरांची थेट संवाद साधणं किंवा त्यांची प्रक्रिया बघणं हे पहिल्यांदाच घडते आणि हे नक्की चांगली गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या कंपनीनं ही गोष्ट अतिशय गांभीर्याने घेतलेली आहे.
कोल्हापुरी चप्पल बघितली आमची आणि त्याच्याबरोबर आम्ही त्यांना छोटी चप्पलसुद्धा गिफ्ट केली. आमची की चेन त्यांना खूप आवडली आणि त्यांच्या इथं जी बनलेली प्राडाची जी कोल्हापुरी होती आणि आपली ती सुद्धा त्यांनी बघून त्यांना म्हणजे कळालं की आपलीच कोल्हापुरी चप्पल आहे ते. आणि त्यांनी आपली कोल्हापुरी चप्पल बघताना त्यांनी वेगवेगळे प्रश्न विचारले, कशी बनते, काय बनते आणि क्वालिटीसुद्धा बघितली त्यांनी आपली.
मी वेगवेगळ्या व्हरायटी दाखवल्या, खिशात बसणारी ज्यावेळी चप्पल दाखवली त्यांनी देखील आश्चर्य व्यक्त केलं. काय?
हो, आपल्याकडं कार टू कार्पेट ही चप्पल बनते. बरेच लोक VIP ते चप्पल घालतात आणि ते त्यांना दाखवले आम्ही. आणि पॉकेट फ्रेंडली चप्पल आहे ती, खिशातसुद्धा घालून तुम्ही जाऊ शकताय कुठं पण, जेव्हा लागेल तुम्ही ती गाडीत किंवा घरामध्ये ती वापरू शकताय. तर त्यांना ती खूप चप्पल आवडली आणि त्यांनी तिची एक मागणीसुद्धा केली. आम्ही त्यांना ती कोल्हापूर चप्पल आपल्या कोल्हापूरवासियांकडून गिफ्ट केली.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रोहित गवळी, टिपटॉप कोल्हापुरी चप्पल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.